पटप्रेमी बंधूंनो, आपल्या भंडारा गोंदिया जिल्ह्यातील प टॉप फाईव्हमध्ये धावणारी बादल टायगर ही जोडी, यामधील टायगर बैल हा नुकताच मृत्युमुखी पावला. आता तो कसा मृत्युमुखी पडला, त्याची तब्येत बिघडली होती की काय, त्याला अजून काही कारण होते, हे आपण यांच्या मालकाकडून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, ही आपली सिरीज अशीच चालू राहणार आहे, त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि आपल्या मित्रांना शेअर करा आणि येणाऱ्या नवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
तुमचं नाव सांगा भाऊ.
वीरेंद्र सोनवाने.
तर हे तुमचे बैल कोणत्या नावाने खेळत असतात?
हे आमचे पहिल्यांदा बादल टायगरच्या नावाने खेळलं, म्हणजे पू- पूर्ण मैदान केलं आम्ही.
हा.
न मग तो आमचा टायगर बैल तो मरण पावल्यानंतर आम्ही हा भैरव बैल आणला.
हा. हा भैरव बैल आहे.
हा.
तर अं, आता हा जो पांढरा आहे आपल्याकडे, याचं नाव?
याचा बादल नाव आहे.
हा, तर हा किती नंबर मध्ये खेळत असतो?
हा एक नंबर, दोन नंबर.
यानं आतापर्यंत किती पटामध्ये आपला स्ट्राईक रेट पहिल्या नंबर मध्ये करून ठेवला?
याचे स्ट्राईक रेट आहे चार पट एक नंबरचे आहे त्याचे, बाकी सगळ्यात जास्त दोन नंबरचे.
हा. एक नंबर, दोन नंबर मध्ये असते.
हा बस हा.
अं, आणि आता हा सध्या किती दात आहे?
हा दोन दात आहे.
कुठून आणले होत्या?
हा पंजाबवरून आणला होता.
पंजाबमध्ये घ्यायला गेलो होतो मी.
नाही, असा व्हॉट्सअपवरून घेतला होता, कोणी मित्र होते आपले, त्यांच्या मार्फत बैल घेतला होता.
हा. मग मग आता बैलाची खरेदी म्हटलं तर व्हॉट्सअपवरून करता येते?
हो, करता येते, त्याचे रेस वगैरे बघून नाही का. हं.
हा हा पंजाबामध्ये पडणारा बैल आहे.
हा, पंजाबमध्ये.
पंजाबामध्ये म्हणजे हा जेव्हा आणला तेव्हा किती दात होता?
हा, तेव्हा तिथून आणला तर दोनच दात होता.
आणि आता तुमच्याकडे आला तर किती वर्ष?
दोनच आहे. आता फक्त आपल्याकडे आलं तर सहा महिने झाले.
सहा महिने म्हणजे या वर्षीच आणलेला आहे.
हा, ह्या वर्षी आणलं.
याच्यापूर्वी तुमच्याकडे बैल होते का?
हो, याच्या अगोदर होते ना आमच्याकडे.
मग आता हा पटाचा शौक तुम्ही किती वर्षापासून करता?
हे आता तीन वर्ष झाले.
तीन वर्ष झाले. तर याच्यापूर्वी कोणते बैल होते?
आमचे चांद माळी.
ते किती नंबर मध्ये राहत होते?
ते आमची पाच नंबर, सहा नंबर, दहा नंबरच्या आतमध्ये.
तर आतापर्यंत तुमच्याकडे किती बैल खेळवून झाले सरासरी?
आता आमच्याकडे हो दोन आणि पाच बैल झाले.
पाच बैल. पाच बैलामध्ये सबसे बेस्ट बैल कोणता राहिला?
आमचे टायगर आणि बादल.
टायगर. तर आता टायगर म्हणजे तब्येत बिघडली होती का?
तब्येतीनं झाला तो एकाएकी झाला.
अटॅक आल्यासारखा आला त्याला.
हो, घरीच त्याची प्रकृती रात्री खराब झाली आणि सकाळी बैल मरण पावला.
हा.
एकाएकी?
हो, गडेगावच्या पटामध्ये तो एक नंबरला होता आणि घरी आणल्यानंतर दुसऱ्या दिवशी रात्रीला त्याची तब्येत खराब झाली.
हा. टायगर बैलाविषयी काय सांगू शकाल तुम्ही?
टायगर बैल म्हणजे कसा, हे जो बादल टायगर होता तो यां यांचा जुग मिळाला होता.
हा. हा.
जसं त्यांचा शूटिंग आणि सिंगल जे आहे ते बिलकुल ते सेम चालत होते दोन्ही बैल.
हा.
तर आम्ही त्या बैलामध्ये एकही पट हरलेला नाही न कोणत्या म्हणजे कोणतीच जोडी आम्हाला आमच्याबरोबर लागली ती जिंकली नाही.
हो का?
हो, आज
मग तुम्ही भंडारा गोंदिया जिल्ह्याच्या व्यतिरिक्त अजून बाहेर कुठे कुठे जाता खेळण्यासाठी?
आता तर आम्ही जायचे आहो, पण जाण्याची आहे तयारी.
हा, बाहेर एम पी मध्ये वगैरे?
हो हो, एम पीमध्ये इकडे.
मग आता तुमचा किती लोकांचा ग्रुप आहे?
आमचा सरपंच ग्रुप म्हणून आहे.
हा.
आमचे मेन आहेत खुमेश भाऊ बोपची सरपंच, ते म्हणजे आमचे मार्गदर्शक आहेत मेन, आणि आम्ही त्यांच्याच मार्फत हे बैल घेतले आहेत.
अच्छा. हा.
हं.
मग आता हा बैलाचा शौक करणे परवड?
हो, शौक म्हणजे आता परवडते, म्हणजे परवडते म्हणजे आता शौक आहे तर तेवढा तर बेनिफिट नाही याच्यामध्ये, पण शौक आहे एक.
हा.
बैलाची मेहनत करणे वगैरे हा चांगला शौक होते आपला.
मग आता हे पट वगैरे भरते, तर आता तुम्ही आपल्या युवक मित्राला का सांगू शकाल पटाविषयी?
हम्म. युवक मित्राला पटाविषयी तर काही नाही, पण जे आपण बैल वगैरे भगवतो त्याच्यामध्ये जे आपल्याला प्रसि प्रतिसाद मिळतो पब्लिककडून, म्हणजे बैलाविषयी उत्सुकता निर्माण अजून जास्त, ते चांगली असते.
हा. हा. मग ह्या पटामुळे बैलाचं रक्षण होते?
हो, पटामुळे बैलाचं रक्षण होते, किमती वाढतात.
बैलांचे पट भरणे योग्य आहे?
हो. हो, पट भरणे योग्य आहे.
तर नाव सांगा भाऊ आता पहिल्यांदा.
माझे नाव चेतन सोनवाने आहे.
कोणत्या नावाने तुमची जोडी धावत असते?
आपली बादल टायगर याच्या अगोदर धावत होती.
बादल टायगर नावाने जोडी तुमची प्रसिद्ध होती.
हो.
टायगर बैलांनी तुम्हाला प्रसिद्धी मिळवून दिली.
हो, खूपच. त्यानं चांगलं मैदान गाजवलं. त्या बैलाने एक दोन नंबर मैदान गाजवलं आहे.
टायगर बैलाविषयी काय सांगाल?
टायगरसारखा आता म्हणजे समजा बैलच नाही सध्या आपल्याकडे.
हो.
बस आता बादल आहे.
हा.
आता आपण त्याला म्हणजे प्रत्येक मैदान आपण एक दोन नंबर गाजवलं त्याच्यापासून ना.
हा.
पण काही कारणामुळे, ते प्रकृती कारणामुळे तो मरण पावला.
आता हा बैल कुठून आणलेला आहे?
हा आहे भैरव बैल.
हा.
हा सिवनी जिल्ह्याचा आहे.
हा.
हा शुक्लाजी जवळून आणलेला आपण.
हा.
त्यांचे काही संबंध आहेत आपल्यासोबत, तर त्यांनी हा बैल दिले.
अच्छा. शुक्लाजी?
हो, शुक्लाजीने.
अच्छा.
आणि कसं आहे, ते जे बादल टायगर जे आहेत ना, ते शुक्लाजी मार्फतच आले होतं.
हा. हो.
काही कारणास्तव त्यांनीच दिले आम्हाला. पण आता त्यांनी म्हटलं बैल मरण पावलं टायगर, हा भैरव लेख घेऊन जा म्हटलं मग.
हा.
तर त्यांचे बी.
तर हा कोणत्या जातीचा बैल आहे?
हा नागोरी आहे.
प्युअर नागोरी आहे.
प्युअर नागोरी हा पंजाबचं जनावर आहे.
अच्छा.
हो.
आणि हा जो बादल बोलतो हा हा नागोरी बच्चा आहे.
हा बी नागोरीच आहे. हो, हे पंजाबचेच आहेत.
तर हा भैरव किती जात आहे आता सध्या?
भैरव चार दात आहे.
शिवणीवरून आणलंय.
हो.
बरं, पटाची शानदार बैल हे एमपी मध्येच का घडत असतात, महाराष्ट्रात नाही घडत?
कसं आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये बैल पण एक एक नंबरचे आहेत.
हा.
मग कसं आहे, त्याचे मेंटेनन्स वगैरे करणं, त्याची जबाबदारी पाळणं, त्याचा खानपान हा करणं, पण सगळं मेंटेनन्सवर आहे.
हा.
एम पी आलं तेवढं करू शकतो आपण, नाही करू शकत तेवढं. असं आहे ना.
म्हणजे मेंटेनन्स म्हणजे नेमकं कसं?
म्हणजे कसं खाण्यापाण्यापासून सगळं ते पोरासारखे पाळतात. आपल्या इकडं कसं आहे, रेग्युलर पट मारते.
आता मला सांगायचं, जसं आपल्या घरी एखादा मुलगा असो, आपण त्याची सुरुवातीला ट्युशन लावतो, नर्सरी पासून त्याचा मिडल स्कूल, हायस्कूल हा त्याचा सगळं शिक्षण बरोबर असते.
हो. हम्म. हो.
तशाच प्रकारचे आता जसं समजा हे जेव्हा छोटे छोटे बच्चे असतात तेव्हा याची अशी वेगळी कोणती ट्रेनिंग घेतली जाते का?
हो. कसं आहे, एम पीमध्ये एक प्रकार आहे. कसं आहे, ते पहिल्यापासूनच त्याला चांगले वळण लागते. त्याचं सगळं कॅल्शियम, दूध, अंडा वगैरे पूर्ण कॅल सगळं वगैरे त्याला चालू ठेवतं. आपल्या इकडे काय रेग्युलर पट मारतात. ते कसं आहे, दहा दिवसाबाद पंधरा दिवसात एक मैदान मारतात. त्या कारणानं बैल कसं आहे, म्हणजे पुरताय ना फक्त दुसऱ्या दिवशी.
आता त्याच्यानंतर मला सांगा, आता जसं समजा त्यांच्या गायीनं गोरा दिला छोटासा, मग ते काही डेअरीवर दूध वगैरे नाही देत, त्या बैलालाच पाजतात ते.
हो. ते तेवढं काय, जेवढं वाटलं तेवढं ठेवतात. कसं आहे, बैलाला मिनिमम चार लिटर दूध पाहिजे. हो, त्याच्यावर तर जास्त बी नाही, कमी नाही.
मग त्याच्यानंतर ते त्या छोट्या छोट्या बच्च्याला धावायला लावते.
हम्म, ते ट्रेनिंग घेतात ना मग. असं आहे.
हा.
हो.
तर त्याच्यासाठी काही वेगळा कोच लागते का की ते जे स्वतः?
मग कसं आहे पहा, सगळं तर बैल पुरू नाही शकत.
हा.
तिथून कसं आहे, शंभरामधून दहा बैल निघतात.
अच्छा.
असं आहे ना, त्यासाठी.
तर आपल्या महाराष्ट्रात तशी बैल होऊ शकत नाही.
होऊ शकतात ना, आपण जर काळजी घेतलं तर का नाही होतील, होऊ शकते. कसं आहे, आता आपण अं, सध्या काही महाराष्ट्रामध्ये काय कारणामुळे प- पट म- बंदी होता, तर त्या कारणाने एम पी चालू होता.
बरं. हा. इकडे बघ.
बरोबर, एम पीमध्ये काय.
महाराष्ट्रामध्ये पट बंद होते तर त्याच्याविषयी का सांगू शकाल आता?
बघा, आपलं कसं आहे, महाराष्ट्रामध्ये काही वर्ष पटबंदी झाली.
हा.
त्याच्यानंतर एम पीमध्ये मैदान पूर्ण चालू होते, बरोबर.
हा.
आपल्या इकडे जे काही गोरे आहेत ते अं, कसं आहे, काही कारणास्तव ते म्हणजे बंडीला झुपणे काय तेवढं ट्रेनिंग नाही घेणे. आता आपल्या इकडे खच्चे तीन वर्ष का चार वर्षाला पट चालू झाले फक्त.
हो.
चार वर्षामध्ये किती काय होणार, असं आहे. त्या कारण आपल्याला एम पी बैल आणावं लागतं.
तर आपल्या इकडच्या जे पटाचे दान आहे आणि एमपीतली पटाचे दान आहे कसा का फरक आहे?
हो. तिथं कसं आहे, अकराशे स्टार्टिंग आहे फक्त.
हा.
म्हणजे अकराशेवरच राहतात फक्त मैदान. आपल्या इकडे पंधराशे, सोळाशे, सतराशे असं फूट मैदान राहतं.
मग जास्त शौकीन पटाचे कुठं महाराष्ट्रात आहे की एमपीत?
सारखे दोन्ही सेमच.
आपल्या इकडे जसे लोक जमतात हजार दहा हजार लोक पट पाहण्यासाठी येतात, तेवढे लोक येतात का तिकडे?
न तेवढं तर नाही एम पीमध्ये, जवळ जास्त तर महाराष्ट्रामध्येच.
आणि मग हा होळीचा पट वगैरे कसा असतो?
ओडिशाबद्दल आपल्याला काय विषय नाही वाटत. हम्म.
आणि आता जसं डोंगरिया बैल आता सध्या आपला नाव गाजवत आहे, त्याच्या सोबतीला असलेला शेरा तसा बैल होऊ शकते का आपल्या इकडे?
हम्म. हो. का नाही होऊ शकत, आपल्यावर आहे ना ते पूर्ण.
जर बैलावर विश्वास राहिला तर सगळं होणार ना.
डोंगरेच्या मालकाला कधी तुम्ही भेटला असाल आता या पटामध्ये?
नाही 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 नाही, त्यांना कधीच नाही भेटलं आम्ही.
बाकी मग हे जे दुसरे आपले शुक्लाजी वगैरे आहेत, यांच्याकडून मार्गदर्शन मिळते का?
हम्म शुक्लाजी वगैरे आपलं हो, सगळं घर संबंध आहे त्यांच्यासोबत, अं, त्यांच्या घरी जाणे वगैरे, फोन वगैरे करणे सगळं.
हा,
त्याच्या घरून जी म्हणतात काही तकलीफ वगैरे आली तर घरून कोणताही बैल घेऊन जा म्हणतात.
म्हणजे मार्गदर्शन त्यांचं आहे.
असं असं हो, त्यांचं आहे. हम्म.
मग आता आपल्या ह्या तरुण मित्रांना काय सांगू शकाल पटाविषयी?
बस काही नाही.